आदित्य राणूबाईची कहाणी ऐका. आदित्य रानुबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा आणावयास रानात जात होता. तिथे नागकन्या व देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारले, काय गो बायांनो, काय वसा वसता तो मला सांगा. त्या म्हणाल्या, तुला रे कशाला हवा, उठशील मारशील, घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही, तसे मी करणार नाही. उतत नाही, मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. काय वसा तो मला सांगा. तेव्हा त्या म्हणाल्या, पौष मास येईल. पहिल्या आदित्यवारी मुकाट्याने उठावे, सचिल स्नान करावे, अगरुदक पाणी आणावे, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी, 6 रेघांचं मंडल करावं, 6 सुतांचा तातू करावा, त्याला 6 गाठी घ्याव्या, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशांगणाचा धूप, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, 6 मास चळावी, 6 मास पाळावी, माघी रथसप्तमी पूर्ण करावी. कसं करावं? बोटव्याची खीर, गुळाच्या पोळ्या, लोणकडतूप मेहू जेवू सांगावे. असेल साडीचोळी, नसेल तर जोगडसळी द्यावी, नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि व्रताचं उद्यापन करावं. ब्राह्मणाने वसा पूर्ण केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावू धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबांच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल? नाही, तसं नाही करणार. राजाची राणी करू, प्रधानाची करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलीची लग्न करून दिली. एक राजाच्या घरी व दुसरी प्रधानाच्या घरी. ब्राह्मण 12 वर्षांनी मुलीच्या समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला. लेकींना पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. ती माझी कहाणी करायची आहे, ती तू ऐक. ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. आज राजा पारधिनीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. तो तिथून निघून गेला. तो प्रधानाच्या घरी गेला. तसेच तिनेही बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करावयाची आहे, ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कुणाची ऐकू? उतरंडीचा 6 मोती, आपली 3 आपण घेतली, 3 बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने ती चित्तभावे ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारलं, मुलीचा समाचार कसा आहे? त्याने उत्तर दिलं, जिने कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली आहे, दुःखाने गाजली आहे. राजा मुलखावर निघून गेला. जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दरिद्री झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितले, मावशी आनंदात आहे, तिकडे जाऊन तिने काही दिले तर ते घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कुणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. दासीने जाऊन सांगितले, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे, फाटके नेसला आहे, तुटके पांघरला आहे, तळ्याच्या पाळी उभा आहे, परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या. नाहू माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरला. होनमोहराचा भरल्या जाताना कुठं ठेवू नको, विसरू नको, जपून जेवून जा. तो वाटेने जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. हाताचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिले? दैव दिले, कर्माने नेलं. मावशीनं दिलं होतं पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासीकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठवला. प्रधानाच्या राणीने त्याला घरी घेऊन नाहू माखू घातलं, जेवू खाऊ घातलं, काठी पोखरून होनमोहरांची भरून दिली. बाबा कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा असे सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी कुठे ठेवू नको, जपून घरी घेऊन जा असे सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुराखाच्या रूपाने आला. हाताची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट आईस सांगितली. दैवे दिले ते सर्व कर्माने नेले. पुढे तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. त्याला पहिल्यासारखेच घरी घेऊन नाहू माखू घालून नारळ ठेवून पोखरून होनमोहरांचा भरून दिला. जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यावयास विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. मुलगा घरी गेला. आई गं, मावशीने दिले पण ते दैवाने सर्व बुडवले. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखाच नाहू माखू जेवू खाऊ घातलं. दह्याची शिदोरी होनमोहराचं घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. तो घरी गेला. आईने विचारलं, मावशीने काय दिलं? आई गं, मावशीने दिले पण ते दैवाने सर्व नेले. पाचव्या आदित्यवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिलाही परसदाराने घरी नेली. नाहू माखू घातली. पैठणी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदित्यवारी कहाणी करू लागली. काय वसा करीतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारलं, काय उपाय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. पुढे पौषमास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आले. राजानं बोलवून धाडले, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामरं आली, पाईक आले, पावर आले, मला रे पापिनीला एवढे वैभव कुठले? बाहेर जाऊन दाराशी पाहते तो राजा बोलवू आला आहे. तशी ती घरी जायला निघाली. एकमेकीला बहिणींनी आहेर केले. वाटेत जाऊ लागली. तो पहिल्या मुक्कामास स्वयंपाक केला. राजाला वाढले. आपण पान वाढून घेतलं. तेव्हा बहिणीची आठवण झाली. करा रे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी काही नाही. वाटेने एका मोळी विक्या जात होता. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला. तशी 6 मोते राणीने घेऊन 3 त्याला दिली व 3 आपल्या हातात ठेवली. त्याची लाकडाची मोळी सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उठशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मुक्कामास गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढले. आपण पान वाढून घेतले. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक माळी चिंतेत बसला होता. त्याला बोलवले आणि म्हटले, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो म्हणाला, तुमची कहाणी ऐकून मी काय करू? मी आपल्या चिंतेत बसलो आहे. असे म्हणून तो आला. तशी राणीने 6 मोती आणली. ती त्याला दिली. 3 आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली. ती त्याने मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा आहे तो मला सांग. राणीने त्याला वसा सांगितला. ती पुढे तिसऱ्या मुक्कामास गेली. तिथं तिनं स्वयंपाक वगैरे केला. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एका म्हातारीचा एक मुलगा वनात गेला होता. एका डोहात बुडाला. तो सर्पाने खाल्ला होता. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलासाठी रडते आहे. बरे येते. असे म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली. तिने चित्तभावे ती ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पाने खाल्ला होता तो आला. ती बाई म्हणाली, बाई कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. मग ही वसा सांगितला. पुढे चौथ्या मुक्कामास गेली. तिथं पण पहिल्यासारखंच केलं. कोणी उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. कानडोळा मासाचा गोळा, त्याला हात नाही पाय नाही, असा एक मनुष्य रस्त्यावर पडला आहे. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताणा केला. 6 मोती होती. आपण घेतली व 3 त्याच्या बेंबीवर ठेवली. राणीने कहाणी सांगितली. ती त्याने मनोभावे ऐकली. त्याला हातपाय आले. देह दिव्य झाले. तेव्हा तो म्हणाला, बाई कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा आहे तो मला सांग. राणीने त्याला पण वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली. स्वयंपाक केला. षोडश पक्वान्ने जेवायला केली. सूर्यनारायण जेवायला आले. भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासास केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिणीचे केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने आदित्यवारी वळचणीच्या खाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळं डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मण, मोळी विक्या म्हातारीला इत्यादींना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना होवो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.